राम राम, नमस्कार. कस काय मग, बरं आहे का? मी तुमची लाडकी माधवी ताई आणि ह्या तुमच्या आहे लाडक्या शोभाताई. तर आज आम्ही एकत्र रील बनवायसाठी आलेलो आहोत, पण त्यापूर्वी थोड्याशा गप्पा मारायच्या म्हणून आलोय.
मी बी म्हणणार.
तर आमचा विषय कसा आहे की
हा, बोल.
एक विधवेचं जीवन कशा प्रकारे असतं आणि त्या जीवनात कसं जगावं हे त्या विधवेलाच कोडं पडलेलं असतं.
तू पाठ भरलं ना?
पण या कोड्याचा पण उलगडा आमच्या लाडक्या साधनाताई यांनी, साधना मॅडम यांनी केलेला आहे.
वेळ आहे का करतोय अजून?
तर त्यांनी खरंच खूप छान विधवांसाठी एक संकल्पना केली. ते म्हणजे एका विधवेला संक्रांती, वटपौर्णिमा किंवा इतर जे सौभाग्य अलंकार परिधान करून एखादा काय म्हणते तो म्हणजे नवऱ्यासाठी केलेलं व्रत काय, हा उपवास वगैरे, तर ह्याच्यासाठी त्या महिलेने, विधवा महिलेने कसं राहावं कसं नाही हे त्यांनी त्या संकल्पनेतून सांगितलेलं आहे.
हम्म, उपवास व्रत.
खरंच तर मला तर त्यांचं खूप छान वाटलं ब वा म्हणजे जे काही निर्णय आहेत ते. कारण तर त्यात कसं झालं तुम्हाला सांगते, विधवा महिलांना एकदम वाईट भावनेनं जगावं लागतं. कसं की नटले थटले तर आजूबाजूची लोक काय म्हणतील, परत अजून ते झालं तर माझ्या मुलांसाठी जर मी स्वतःसाठी नटले तर मुलांचं करिअर कसं होणार, मुलांना चांगली स्थळं कशी येणार, ह्या सगळ्यांचा विचार करता ती स्त्री, विधवा स्त्री कशी कशा प्रकारे जगते हे जगणं बघून आमच्या साधनाताई यांनी एक छान संकल्पना केली आणि त्यातून विधवांचं जीवन विधवेसारखं जगण्याचं नष्ट करून त्यांनी खूप छान प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला नक्की म्हणजे नक्की म्हणजे नक्कीच यश येणार आहे. कारण तर ती त्यांचा जो विचार आहे विधव्यांशी स संबंधित तर खूप छान आहे. त्यांनी स्वतः स्वतः त्या वेदना भोगल्यात. नवरा नसल्यावरती जो प्रवास असतो तो प्रवास या महिलेला कसा करावा लागतो या तो प्रवास सगळा साधनाताईंनी झेललेला आहे. त्यामुळे त्यांना खूप वाईट वाटलं आणि त्यांनी जगण्याचा प्रत्येकाला जन्मसिद्ध हक्क आहे हे सिद्ध करून दाखवलं की या भूतलावर येणारा सजीव निर्जीव कोणताही जीव असो किंवा कोणतीही वस्तू असो, त्या वस्तूचं जीवाचं शेवट हा ठरलेला आहे आणि त्यानंतर प्रत्येक व्यक्तीला पुनर्जन्म नाही.
म्हणून जो काही आहे आनंद तो आत्ता आणि ह्याच जीवनात जगावा लागतो. कारण तर कसं असतं आपल्याला माहीत नाही आणि कुठं सिद्ध पण झालेलं नाही की पुनर्जन्म मिळतो म्हणून.
बरोबर आहे.
आणि त्यामुळं जे आत्ता बोलतोय त्या बोलण्यातूनच चांगलं बोलणं, जे आता वागतोय त्या वागण्यातूनच चांगलं वागणं, जे आता नटतोय थटतोय त्या नटण्या थटण्यातूनच चांगलं नटणं थटणं हे जगूनच घेतलं पाहिजे, हे वागूनच घेतलं पाहिजे आणि नटूनच घेतलं पाहिजे. हे आमच्या सौभाग्यवती श्रीमती साधनाताई यांनी दा दाखवून दिलेलं आहे की खरंच प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, तो जन्मसिद्ध हक्क आहे. जन्म म्हणजे काय?
जन्म
जन्मसिद्ध जन्मसिद्ध हक्क आहे.
जन्मसिद्ध हक्क.
तर खरंच त्यांच्या या विचारांशी मी तर अगदी मनापासून सहमत आहे. मग तुम्ही पण मला सांगा की खरंच या विचारांना तुमचं मत काय आहे? काय मॅडम तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे. जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, मिळवल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे नटायचं, थटायचं, मुरडायचं, सगळ्या जनतेत वागायचं. बरोबर का?
बरोबर. आणि विषय कसा आहे, नटणं थटण्याचा विषय नाही हो. कसं असतं नटाय थटायचं कसं की एखाद्या व्यक्तीला म्हणजे चार माणसात आपण गेलो तर बाबा छान दिसावं, छान म्हणजे छान म्हणजे का त्यांना आवडावं आणि त्यांनी आपलं येऊन आलिंगन करावं ह्यासाठी छान नव्हे, तर आपली इमेज चांगली दिसावी. आता तुम्ही जर विचित्र दिसला तर काय म्हणणार माणसं की बाबा ए हिला असं का दिवस आले तर हे अशी का राहती. म्हणजे एक प्रकारची त्यांनी प्रत्येक महिलेच्या मनातली म्हणजे विधवा महिलेच्या मनातली एक दडपण मोकळी केली ती, त्यांनी एक दरवाजा खुला केला.
अरे सगळ्याला जीवन आहे ना, सगळ्याला जीव आहे. हा, चांगल्या नवऱ्याच्या बायकांनीच नटावं असं नियम नाही.
हा
विधवेने का नटायचं नाही सांगा?
हा
तिला पण जीव आहे ना.
हा आणि
तिच्या म्हणजे अं, काय म्हणते ती की तिला पण अं, हे आहे काय म्हण, अगं ते आठवणाच मला. <laughs> जाऊ दे आता, पुढं कंटिन्यू करतो.
काय बरं कंटिन्यू करते.
हा, भावना, हा तेच म्हणायचं होतं.
भावना आहे.
मन आहे, भावना आहे, हे असं बोलायचं होतं मला.
हा खरंच. आणि ह्या सगळ्या भावना आणि मन हे जिवंत झालंय तर फक्त साधनाताई यांच्यामुळं. आणि मी त्यांची मनपूर्वक मनापासून धन्यवाद मानते की त्यांनी समाजकार्यासहित आणि मुलांच्या भविष्यासहित विधवेंच्याही भविष्याचा भावनांचा विचार करून त्यांनी एक चांगलं पाऊल उचललेलं आहे. आणि त्यांनी या पावलातून आमच्यासारख्या विधवांना म्हणजे माझ्यासारख्या विधवांना खरंच खूप छान मोलाचा वाटा दिला आहे ते आनंदाने जगून घेण्याचा. मी खरंच मनापासून पुन्हा एकदा श्रीमती सौभाग्यवती साधनाताई यांचं धन्यवाद मानते आणि यावरतीच माझे दोन भाषण संपू दे.
धन्यवाद म्हणते.
जय हिंद, जय महाराष्ट्र. <laughs> चला बाय बाय.
फोन आला. Two, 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 two.